बंजारा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
उठ बंजारा जागा हो, सेवालाल महाराज
की जय.
मर्यामा याडी
की जय.
MEHKAR येथील तहसील कार्यालयावर सकल बंजारा समाजाकडून एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनमध्ये जसं हैदराबाद गॅजेटमध्ये मराठाच्या कुणबी नोंदी निघतात, त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी म्हणून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. या हिशोबाने किंवा या हैदराबादच्या गॅजेटनुसार जो माननीय जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला आणि त्या लढ्याला यश मिळालं, आम्ही बंजारा समाज त्या बंजारा समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि शासनाचं सुद्धा अभिनंदन करतो. परंतु हैदराबाद गॅजेट ज्यावेळेस लागू झालं, त्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये बंजाऱ्याच्या नोंदी ST कॅटेगरीमध्ये मोडतात. त्या हिशोबाने महाराष्ट्रातील बंजारा समाजांना STचं आरक्षण मिळावं यासाठी संपूर्ण बंजारा समाज इथं एकवटलेला आहे आणि त्यानुसार माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे की आम्ही ज्या अर्थी मराठ्यांना कुणबीचे नोंदी मिळतात त्यानुसार आम्हाला बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण देण्यात यावं, STचं आरक्षण देण्यात यावं, यासाठी आम्ही इथं एकत्रित झालेलो आहोत. जय महाराष्ट्र, जय बंजारा.
बंजारा समाजाला सुद्धा तेलंगणा आणि हैदराबादमध्ये बंजारा समाजसुद्धा STमध्ये आहे आणि आमची मागणी अशी आहे सकल बंजारा समाजाची की आम्हाला सुद्धा ST आरक्षण लागू करावं ही देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती आहे. यासाठी आम्ही आता पहिल्या टप्प्याचं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावरची लढाईसुद्धा लढणार आहे. अशा प्रकारे आमची सरकारला अशी हात जोडून विनंती आहे की ज्याप्रमाणे मराठा समाजाला आपण OBCमध्ये पूर्ण सोयी सवलती दिल्या त्याप्रमाणे आम्हालासुद्धा बंजारा समाजाला STमध्ये हैदराबाद गॅजेट लागू करून STमध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावे ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे.
आजचा 6वा दिवस आहे. मला सांगायचं एकच की आजपर्यंत तिथं कोणताही इलेक्ट्रॉनिक मीडिया गेलेला नाही, कोणताही पत्रकार मीडिया गेलेला नाही. त्या विनोद भाऊ आडेची तुम्ही दक्षता का घेत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे साहेब, मागच्या काळात 16व्या शतकात आम्हाला जे आहे ना, आम्हाला हा सुद्धा ताम्रपट भेटलेला आहे. रंजन का पाणी, छप्पर का घास, दिन के तीन खून माफ, जहां सब आपके घोड़े खड़े वहां जंगी भंगी के बैल खड़े. तरी पण आम्ही फक्त लोकांना पोसण्याचं पाळण्याचं काम करतो. म्हणून आजपर्यंत गुळीमध्ये आणून लोकांना जेवू घातलं, लोकांना इथं जागरूक केलं आणि तो काम इथं लक्कीशा बंजारांनी सुद्धा केलेला आहे. म्हणून सांगत होतो लक्कीशा बंजाराबद्दल की सब ठाट पडा रह जाएगा जब लाद चलेगा बंजारा. म्हणून सांगतो, इथून जर बंजारा गेला असता तर सगळ्याची वाट लागली असती. म्हणून मला सांगायचं मित्रांनो, जे हाय जो ST गॅजेटमध्ये 31-41च्या मधात जो कायदा लागू झालेला आहे तो कायदा लागू करा, कारण आम्ही ऑलरेडी ST आरक्षणात आहोत. फुकटचं आरक्षण नाही मागत आहे, सत्यता आहे ते मागत आहे. आणि त्याचा पाठपुरावा गेल्या 2016 पासून आंदोलन चालू आहेत, 2016 पासून रास्ता रोको चालू आहेत. 20 ऑगस्ट 2018 मध्ये अख्खा महाराष्ट्र बंद केला होता, वन टाइम एक तास बंद केला होता. तो होता फक्त बंजारा समाज, तो होता फक्त बंजारा समाज. आणि जर या गोष्टी भेटणार नाही तर उद्या चालून आम्हाला आमच्या अवकातीवर येऊ देऊ नका. जर आम्ही आमच्या अवकातीला जर आलो ना तर विषय इथं गंभीर होईल. त्यासाठी माझी कळकळून विनंती आहे.
मला एकच सांगायचं आहे, पहिल्यांदा मुस्लिमांचं राज्य होतं मोहम्मद गजनीपासून, त्यानंतर इंग्रज भारतामध्ये आले, 1600मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. त्यानंतर इंग्रजाला जो विरोध केला होता तो बंजारा समाजाने, कारण बंजारा समाज हा अफगाणिस्तानातून गुजरातपर्यंत व्यापार करत होता आणि त्यामध्ये राजे रजवाडे यांना या युद्धामध्ये शस्त्र पुरवण्यासाठी जी कामगिरी केली असेल मोलाची, ती बंजारा समाजाने केली आहे. आजही दिल्लीमध्ये जे संसद भवन आहे, लोकसभा राज्यसभा, त्या संसद भवनाची जागा ही बंजारा समाजाची आहे. म्हणून मला एकाच कळकळीची विनंती आहे की इंग्रजांनी आपल्याला त्यावेळेस बंजारा समाजाने विरोध केला म्हणून त्यांनी आपल्याला क्रिमिनलमध्ये टाकलं, गुन्हेगारमधून टाकलं आणि त्यावेळेस आपण बाकीच्या ठिकाणी इतर गावामध्ये गेल्यानंतर आपली नोंद व्हायची की बाहेरचे लोक या ठिकाणी आलेत, त्याची नोंद व्हायची आणि कुठे जर चोरी झाली काही झाली तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचे, शिक्षेला पात्र करायचे. म्हणून मला त्यावेळेस जर बंजारा समाजाने हे केलं, पण त्यावेळेचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं की आपल्याला क्रिमिनलमधून विमुक्त जातीमध्ये आणल्या गेलं आणि तेव्हापासून आपण हे झालं. म्हणून मला एक विनंती आहे की त्या ठिकाणी गायखोऱ्यामधल्या त्या ठिकाणी जिंतूरमध्ये मंठा तालुक्यातील जो विनोद आडे आहे हा या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारला माझी आग्रहाची विनंती आहे, अखिल भारतीय बंजारा समाजातर्फे विनंती आहे की त्यांनी कदर करायला पाहिजे आणि आमच्यावर जो तेलंगणा आंध्रामध्ये असलेला जो समाज आहे ST अनुसूचित जमाती यांना 7% रिझर्वेशन आहे, तर ते आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मिळावं.